पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बारा खडी प्रस्तुत करता, पिताम्बरी। पिताम्बरी उत्पादने अभिनवतेचा विश्वास ग्राहकांचा अरे ऐका किराणा मालाची यादी करते काही मागवायचा तर सांगा माझ्याकडून नाही स्वच्छ होत तुमची घ्या तुम्हीच करा तू तर राहूच बाळकृष्णाची मूर्ती तर काळी पडत चालली आहे तुमचंही ऐकलं लिहिलं आणि बघा ना माझी बाटी पण किती काळी पडली आहे हो हो लिहिलं लिहिलं पण काय लिहिलं पितांबरी दुसरं काय पितांबरी शायनिंग पावडर सर्व भांडी चमकवते पितांबरी किराणा यादीत हवी जी तांब्या पितळ्याला दे चमक नवी यंत्र शिकूया उद्योगाचे मंत्र शिकूया व्यवसायाची नवीन नीती करण्यासाठी मित्र बनूया काम आमचा काम आमूचे अखंड देईल ऊर्जा उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा उद्योजकांची बाराखडी या आपल्या कार्यक्रमाचे आजचे मानकरी आहेत सर्वत्र टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेड या देशातील अग्रगण्य फिनटेक कंपनीचे संस्थापक आणि व्यवस्थापकीय संचालक मंदार आगाशे वित्त तंत्रज्ञान क्षेत्रातील भारतातील आघाडीचे तज्ज्ञ मंदार आगाशे यांनी पुण्यातील पी आय सी टी या नावाजलेल्या अभियांत्रिकी महाविद्यालयातून संगणक अभियांत्रिकीचे शिक्षण पूर्ण केलं असून त्यानंतरचा त्यांचा प्रवास फिनटेक क्षेत्रामध्ये अतिशय सुरू झाला त्यांना क्षेत्रातील आणि डिजिटल पेमेंट क्षेत्रातील सखोल ज्ञान तसंच तीसहून अधिक वर्षांचा व्यापक अनुभव आहे त्यांनी सर्वत्र टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी यूपीआय आय एम पी एस एई पी एस आणि बीबीपीएस यांसारख्या अत्याधुनिक फिनटेक आणि पेमेंट प्लॅटफॉर्म प्रदान करणारी भारतातील प्रमुख संस्था आहे सर्वत्र टेक्नॉलॉजीच्या ई एफ टी स्विचला दोन हजार अठरा साली तंत्रज्ञान श्रेणीत इकॉनॉमिक टाइम्सचा बी एफ एस आय हा इनोव्हेशन टाईप पुरस्कार तसंच बेस्ट बँकिंग टेक ऑफ द इयर ह्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलाय मंदार यांनी दोन हजार तीन मध्ये अपॅरेटिस फॉर कंडक्टिंग बँकिंग ट्रान्झॅक्शन इन्क्लुडिंग विड्रॉल अँड डिपॉझिट ऑफ कॅश हे नाविन्यपूर्ण बँकिंग तंत्रज्ञान विकसित केलं त्यासाठी त्यांना भारत आणि दक्षिण आफ्रिकेत पेटंट प्राप्त झालंय कार्यासाठी आमचा मानाचा मुजरा नमस्कार पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमाच्या माध्यमातून व्यवसाय क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वानं यश संपादन करणाऱ्या अनेक उद्योजकांशी मी सातत्याने संवाद साधत असते आजसुद्धा अशीच एक अतिशय महत्वाची व्यक्ती ज्यांचं डिजिटल क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान आहे ती आपल्या स्टुडिओमध्ये आहे ज्यांचं नाव आहे सर्वत्र टेक्नॉलॉजीज पुणे या संस्थेचे संस्थापक मंदार आगाशे सर आमच्या स्टुडिओ मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत नमस्कार मंडळी फार काही प्रस्तावनेमध्ये न जाता आपण थेट त्यांच्याशी गप्पा मारूया आणि जाणून घेऊया सर्वत्र टेक्नॉलॉजीचा नक्की प्रवास कसा आहे कुठल्या क्षेत्रातला आहे चला मारूया त्यांच्याशी मन मोकळ्या गप्पा सर सर्वत्र टेक्नॉलॉजीचा व्याप खूप मोठा आहे परंतु तो कसा आहे काय आहे त्याचं कार्यक्षेत्र कसं आहे हे जाणून घेण्याआधी तुम्हाला अशा प्रकारचा व्यवसाय करावा ह्यामध्येच पुढे करिअर करावं ही प्रेरणा कशी मिळाली आणि याची कुठेतरी एक ठेणगी पडायला लागते ती सुरुवात कशी झाली सर्वत्र टेक्नॉलॉजीज ही कंपनी मी पंचवीस वर्षापूर्वी सुरू केली त्याचा उद्देश होता टू डिजिटाइज इंडिया oh. आणि मला काहीतरी एक इंडियन प्रॉडक्ट स्वतःचा चालू करायचा होता इंडियासाठी uh -huh. आणि ग्लोबल सर्व्हिसेसमध्ये मला जायचं नव्हतं सो तेव्हा मी शोधत होतो की काय इंडियाला गरज आहे आणि तेव्हा असं लक्षात आलं की त्या काळात टोटल जवळजवळ दोन हजार बँका रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या खाली काम करत होत्या पण फक्त त्रेपन्न बँकांकडे डेबिट कार्ड होतं आणि त्या खूप मोठ्या अशा बँका होत्या ज्यांना फक्त डेबिट कार्ड पॉसिबल होतं सो मी त्याच्यावर थोडा रिसर्च केल्यावर मला लक्षात आलं की बऱ्याचशा बँकांकडे डेबिट कार्ड ही बेसिक सिस्टीम पण नाही आहे कारण तशी टेक्नॉलॉजीज इंडियात नाही आहे त्या प्रकारचे लोक नाही आहेत ती चालवणारी आणि रुरल किंवा सेमी अर्बन बँकांना माहिती नाहीये की अशी टेक्नॉलॉजी कशी आणावी ओके okay. पण कस्टमर्सला डेफिनेटली त्याची गरज आहे हे मला माहिती होतं कारण तोपर्यंत ते, है hmm. तो ते कस्टमर फक्त एका ब्रांचचे कस्टमर होते आणि मग तिथून मी सुरू केलं टीम गोळा केली आणि कंपनी चालू केली वा म्हणजे मला असं वाटतं की तुमच्या लक्षात आलं की हे केल्याने अधिक ग्राहकांना फायदा होणार आहे आणि खर तर ना तुम्ही संधी शोधली असं oh. म्हणायला हरकत नाही oh. सर्वत्र टेक्नॉलॉजीज पुणे ह्या संस्थेचं खूप नाव आहे युपीआय आय एम पी एस वगैरे वगैरे बरंच काय काय oh. पण ह्या सगळ्या कंपनीची व्याप्ती आणि कामाचं स्वरूप नक्की कशा प्रकारे आहे हे जाणून घ्यायचं आहे सो so, आज सर्वत्र टेक्नॉलॉजीज म्हणजे मी चालू केल्यानंतर पंचवीस वर्षांनी ही भारतातली नंबर वन पेमेंट प्लॅटफॉर्म आहे बँकांसाठी पन्नास टक्क्याहून अधिक अधिक बँका इंडियातल्या हे सर्वत्र टेक्नॉलॉजीज प्लॅटफॉर्मवर आहेत वेगवेगळ्या प्रकारचे पेमेंट प्लॅटफॉर्म आम्ही बँकांना देतो ते डेबिट कार्ड असो एटीएम प्लॅटफॉर्म असो यू पी आय असो आय एम पी एस असो आणि अगदी नवीन लेटेस्ट म्हणजे डिजिटल करन्सी सो सेंट्रल बँक डिजिटल करन्सी हा जो प्रोजेक्ट आहे तो पण सर्वत्रांनीच आर बी आय आणि एन पी सी आयच्या बरोबर चालू केला आणि आता सगळ्या प्रकारच्या बँका म्हणजे पब्लिक सेक्टर बँक असो प्रायव्हेट सेक्टर बँक असो स्मॉल फायनान्स बँक असो स्टेट कॉपरेटिव्ह बँक असो जिल्हा मध्यवर्ती बँक असो किंवा अर्बन कॉपरेटिव्ह बँक असो सर्व लेवलच्या बँकांमध्ये जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के मार्केट शेअर सर्वत्र टेक्नॉलॉजीचं आहे आणि जवळजवळ दोन कोटी रुरल कस्टमर्सला आम्ही डेबिट कार्ड दिलं जे त्यांच्या आयुष्यातलं पहिलं डेबिट कार्ड होतं तीन हजारहून अधिक एटीएम आम्ही ड्राईव्ह करतो दहा हजारहून अधिक मायक्रो एटीएम रोल इंडिया ड्राईव्ह करतो आणि पार म्हणजे हिमाचल प्रदेश पासून केरळपर्यंत किंवा के गुजरात महाराष्ट्रापासून ते अंदमान निकोबार आयलंड पर्यंत असं सगळीकडे आम्ही फोकस केलं पे ह्याच्या क्षेत्रामध्ये एस्पेशली पेमेंट्समध्ये आणि प्रॉब्ली आम्ही अजून स्वतःला स्टार्टअपच म्हणतो आणि प्रॉब्ली वी आर द ओनली स्टार्टअप ज्यांनी रुरल मध्ये चालू करून अर्बन मध्ये आले आमचा oh. फर्स्ट फोकस रुरल इंडियाला डिजिटाइशनचा होता जो आम्ही साध्य केला uh -huh. आणि मग अर्बन इंडियात आता आलो फारच छान प्रवास आहे हा आणि खूप मला वाटतं वैचारिक जाणीवेतून सुरू झालेला हा प्रवास आहे oh. म्हणजे सर्वत्रचा वावर सर्वत्र आहे असं म्हणायला हरकत नाही कारण अनेक बँकांशी तुमचं कॉर्डिनेशन आहे हे पण तुम्ही एक केलं त्याच्या मागची तुमची भूमिका काय आहे ह्याची सुरुवात अशी झाली की जेव्हा आम्ही बँकांकडे गेलो आणि त्यांना सांगितलं असं सॉफ्टवेअर सा आम्ही तुम्हाला देऊ शकतो पण ते म्हणाले आम्ही हे चालू शकत नाही आमच्याकडे तशी तंत्रज्ञानच नाही प्रकारची लोक नाहीये त्या प्रकारचं डेटा सेंटर नाहीये जे ग्लोबल लेवलच तुम्हाला पी सी आणि सगळे सर्टिफिकेशन लागतात ते आम्हाला माहितीच नाही कसे घ्यायचे तेव्हा लक्षात आलं की सॉफ्टवेअर एज अ सर्व्हिस या माध्यमातून मी जर त्या बँकांना दिलं तर त्यांना ही प्लग अँड प्ले टेक्नॉलॉजी होईल okay. म्हणजे त्यांनी फक्त आमच्यावर सबस्क्रिप्शन घेतलं की त्या बँकांना सर्व हे उपक्रम चालू करता येतील सो सॉफ्टवेअर एज अ सर्व्हिस आम्ही ही कल्पना आणली hmm. जी आता खूप जण करतात पण त्या काळात नवीन होती आम्ही एन पी सी आय चे फर्स्ट एस पी झालो एप्लिकेशन सर्व्हिस प्रोव्हाइडर झालो okay. आणि तेव्हा माझा गोल असा होता की जेव्हा कंपनीला नाव काय द्यावं असं मी विचारत होतो तेव्हा असं लक्षात आलं की एनी टाईम मनी ए टी एम असतो पण खरं रोल इंडियाची ग गर, गरज आहे एनी वेअर मनीची म्हणजे काय सर्वत्र आणि मला असं नाव पाहिजे होतं कारण मला नॉर्थ टू साऊथ ईस्ट टू वेस्ट जायचं होतं प्रत्येक स्टेट मध्ये नावाचा अर्थ कळला पाहिजे सेमी अर्बन पासून एकदम अर्बन पर्यंत तो नाव कळलं पाहिजे म्हणून संस्कृत नाव मी घेतलं सर्वत्र म्हणून सर्वत्र की एनिवेअर मनी दॅट वॉज माय गोल की सगळीकडे तुमचे पैसे अव्हेलेबल होतील थोडासा एक छोटासा ब्रेक घेतोय आणि ब्रेक नंतर पुन्हा येतोय मंडळी कुठेही जाऊ नका बघत राहा पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या गप्पा पाशास सुरू राहणार आहेत पीतांबरी प्रस्तुत उद्योजकांची बारखडी देवभक्ती सेवन इन वन अद्री अगरबत्ती सात्विकतेची मांगल्याची पावित्र्याची अनुभूती सात दिवसांसाठी सात खास सुगंधांची प्राप्ती पीतांबरी देवभक्ती वाढवी प्रसन्नता मनाची क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता आणि पुनप्रसारण दर सोमवारी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी तुमचे हात कधी कधी थे तिथे कुठे थे थे थे? कुठे मग ते इथे जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळे पसरतात म्हणून पाहिजे डेटॉल चे उत्तम जम प्रोटेक्शन जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शीट सुद्धा डेटॉल सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत प्रकार ईश्वराचा होई आभार दीप उजळता मिळे आशा ही आनंदाची बरी आशा देप ही परमेश्वराची भक्ती दीपशक्ती हितांबई दे... दीपशक्ती देई ईश्वराची अनुभूती तुमचे हात कधी कधी तिथे तिथे ना जावं लागत ना जाणे कुठे कुठे मग ते पोहचतात इथे जास्तीत जास्त सामान्य आधार हातांमुळेच पसरतात म्हणून पाहिजे डेटॉल चे उत्तम जंप प्रोटेक्शन जो so देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शीट सुद्धा डेटॉल सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बारा खडी सर ब्रेक नंतर पुन्हा आपलं स्वागत तुम्ही मग सांगत होता तो जर्नी खरंच खूप इंटरेस्टिंग आहे त्याच्याबद्दल अधिक सांगा ना थोडं सो ज्या लोकांकडे बँक अकाउंट आहे पण त्यांच्याकडे युपीआय नाही आहे किंवा डेबिट कार्ड नाही ते आधार फक्त त्यांचा आधार नंबरनी पण कॅश विथड्रॉ करू शकतात ही सुंदर सोय सुरू झाली आणि मग जेव्हा जनधन अकाउंट उघडले जे जे म्हणतो जनधन आधार मोबाईल या हा सो जे जनधन अकाउंट सगळेकडे उघडले गेले जिथे डायरेक्टली बेनिफिट आता बँकेच्या खात्यात त्यांच्या येत एवढे करोडो लोकांच्या तर तिथे सगळीकडे ए टी एम अवेलेबल नव्हता तिथे आधार एनेबल्ड मायक्रो एमद्वारे खूप जणांना त्याचा फायदा झाला सो so, अर्बन इंडियामध्ये आयचा खूप फायदा झाला सेमी अर्बन मध्ये युपीआय आणि आधारचा फायदा झाला आणि मध्ये आधार एनेबल्डचा खूप फायदा झाला सो अशे वेगवेगळ्या प्रकारच्या डिजिटल प्रणाली आरबीआय डेव्हलप केल्या हो। आणि त्याचा बँकांपर्यंत पोहोचवायचं आणि त्यांना तशी वर्ल्ड क्लास टेक्नॉलॉजी द्यायचं काम सर्वत्रांनी हो। केलं किती छान म्हणजे याच्यात खरा हा वाईस वर्षा अशा प्रकारचा एक व्यवसाय आहे हो। की आरबीआय मग वेगवेगळ्या कंपनीजच्या माध्यमातून त्यांना मिळणारं सहाय्य आणि त्यातून लोकांचा होणारा फायदा फायदा म्हणताना वेळेची बचत आणि इझिली ट्वेंटी फोर बाय सेवन कुठेही ही सोय अव्हेलेबल आणि सर्वत्रांनी त्याच्यामध्ये केलेलं कॉन्ट्रीब्युशन आता एकीकडे तंत्र तंत्रज्ञान तुम्हाला अनेक गोष्टींसाठी तुमच्या संशोधनासाठी पेटंटसुद्धा मिळालेली आहेत ही सगळी टेक्निकल गोष्ट आणि त्याच्याबरोबर अगदी हटके एक गायक एक संगीतकार हा तुमचा प्रवास म्हणजे दोन अगदी वेगळी भिन्न क्षेत्र पण दोघांमध्येही तुमची त्यातली मास्टरी संगीत क्षेत्राकडे तुम्ही कसे वळलात आणि त्या तुमच्या प्रवासाविषयी जास्त उत्सुकता आहे ऐकायला सो so, जेव्हा मी इंजिनिअरिंग करत होतो तेव्हा सहज म्हणून मी गिटार वाजवायला स्वतः शिकलो आणि गाणी लिहित होतो वगैरे आणि एक दिवशी लकीली मला कवी सुरेश भट पुण्यात भेटले आणि त्यांना मी माझी गाणी ऐकवली जी इंग्लिशमध्ये होती मी स्वतः लिहिली होती स्वतः कम्पोजली त्यांना ती खूप आवडली आणि ते म्हणाले हे आपल्याला मराठीत आणायच कुठलं एखाद गाणं शब्द आठवत सो so, ते त्यांनी जे पहिला मला कविता दिली होती तर ती कळते रे मज सारे कळते रे मन माझे तरी चळते रे असं त्यांनी कविता दिली आणि तो नंतर मला असं मराठी कवितेला कधी चाल देणं वगैरे मी स्वतःच लिहायचो स्वतःच करायचो पण इट वॉज अ चॅलेंज फॉर मी कशी होती ती चाल पहिल्या कळते रे मज सारे कळते रे मन माझे रे अस मी ती केली आणि त्यांना खूप आवडली तर ते म्हणाले तू एक असं काम कर मी पत्र लिहितो कारण त्या काळात पत्र लिहायचे होती आणि तू ताईंना म्हणजे आशा, ता आशा भोसलेंना जाऊन भेट आणि त्यांना हे ऐकू मी म्हटलं मी काही शिकलेलो नाही आहे म्युझिकमध्ये काही नाही तुम्ही डायरेक्ट इथे एवढ्या मोठ्या आर्टिस्टकडे पाठवता आणि हो ते म्हटले नाही मी सांगतो तू जा तर मग मी ते पत्र घेऊन गेलो त्यांच्याकडे आणि तेव्हा पंडित रविंद्रनाथ मंगेशकर पण तेव्हा त्यांच्याबरोबर होते तर मी आपला गिटार घेऊन गेलो आणि मी ऐकलं त्यांना गाणं मला वाटलं ते आता म्हणतील थँक्यू आता जा तू सर एकच मिनिट फार इंटरेस्टिंग आहे पण आपल्याला ब्रेक घ्यायचं एक छोटासा oh. म्हणजे किती छान आहे ना कळते रे मज कळते रे मन माझे तरी जळत आहे रे म्हणजे सगळं कळूनही मन जळतच आहे ही, ही कल्पना भटांची कल्पना आणि त्याला आगाशींनी दिलेलं संगीत ह्या गप्पा अशाच सुरू राहणार आहेत कुठेही जाऊ नका एक छोटासा ब्रेक घेतोय आणि पुन्हा परत येतोय पीतांबरी प्रस्तुत उद्योजकांची बारा खडी देव भक्ती सेवन इन वन अत्री मांगल्याची पावित्र्याची अनुभूती सात दिवसांसाठी सात खास सुगंधांची प्राप्ती पितांबरी देव भक्ती वाढवी प्रसन्नता मनाची तुमचे हात कधी इथे कधी तिथे तिथे यांना जाव लागत ना जाणे कुठे कुठे मग ते पोचतात इथे जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जम प्रोटेक्शन जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शीट सुद्धा डेटॉल सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता आणि पुनप्रसारण दर सोमवारी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी तुमचे हात कधी इथे येते कधी तिथे येते जावं इथे जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात म्हणून पाहिजे डेटॉल चे उत्तम जम प्रोटेक्शन जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शीट सुद्धा डेटॉल सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत पिताबरी प्रस्तुत उद्योजकांची बारा खडी सर ब्रेक नंतर पुन्हा स्वागत कळत रे माझं कळत रे गिटार घेऊन मी गिटार घेऊन गेलो आणि तेव्हा अशा ताईंना आणि पंडित हृदयनाथ मंगेशकर पण होते तर त्यांना मी माझी इंग्लिश गाणी ऐकवली तर हृदयनाथ मंगेशकरांना खूप आवडली आणि आता मी त्यांना बाळकाकाच म्हणतो बाळकाकांना खूप आवडली आणि ते म्हणाले मी एक मु तयार करतोय हे गीत जीवनाचे तर त्याच्यामध्ये मला एक तुझ्या स्टाईलचं गाणं पाहिजे तर तू एक गाणं मायाबरोबर करशील का सो इट वॉज अ बिग ऑपॉर्च्युनिटी फॉर मी आणि म्हटलं मी करतो आणि ते म्हटले हे गाणं अशातही गाईल तर मला ते खूप टेन्शन आलं ऑफकोर्स की आणि तेव्हा मला कवी सुरेश भटाने शिरीष पै हो। त्यांच्याशी माझी ओळख करून दिली आणि ते म्हटले तू तिचं गाणं आधी घे तर मग मा त्यांनी मला खुळ्या खुळ्या रे पावसा किती भिजविसी मला नावचं गाणं एक तयार करून दिलं शब्द दिले त्याला मी चाल लावली आणि अशातही गायल्या ती कशी होती अशी होती खोळ्या खुळ्या रे पावसा किती भिजविसी मला खोळ्या खुळ्या रे पावसा किती भिजविसी मला नाही नाही म्हणताना मी कवळीले तुला रे पावसी आणि इतकं सुंदर गायला ते आणि स्वतःची चाल त्या गोल्डन व्हॉइस मधन ऐकताना मला खूप खूप आनंद झाला किती इंटरेस्टिंग आहे म्हणजे तुमची ही खरं संगीताची सुरुवाती तीन दिग्गजांपासनं झाली असं म्हणायला हरकत नाही हृदयनाथ मंगेशकर हो, नागपूरचे आमचे सुरेश भट हो, आणि आशाताई आशा म्हणजे काय बस नाम ही काफी हो, आहे अशा प्रकारे तुमची गायनाची सुरुवात झाली आणि हा प्रवास अजूनही सुरू आहे हो आणि मग त्याच्यानंतर उदित नारायण मला भेटले हो, त्यांच्याबरोबर त्यांना पहिल्यांदा मी मराठीत गायला सांगितलं हो, माझ्याबरोबर त्यांनी काम केलं आणि मग तेव्हा काही बॉम्बेतल्या काही कंपन्या होत्या ज्यांना हिंदी पॉप तेव्हा खूप पॉप्युलर झालं होतं ते त्यांना माझ्या आवाजात हिंदी गाणं पाहिजे होतं आणि मी तेव्हा एक आ, बेंगोली गाणं करत होतो त्यांना ती चाल आवडली आणि ते म्हटले हे तू आम्हाला हिंदीमध्ये दे आणि तेव्हा मी हिंदीमध्ये घेतला आणि मी विचार करतो कुठल्या गायकाला घ्यावं पण त्या कंपनी म्हटली नाही हे तुझ्या आवाजातच पाहिजे आणि तेव्हा माझा म्युझिक व्हिडिओ पण आला जो एम टी व्हीवर टॉप टेन मध्ये गेला होता दिस वॉज इन नाईन्टी एट सो एकीकडे माझं बेंगोली गाण्याला तुम्ही चाल लावत होता सो so, बेंगोली बेंगोली येतो तुम्हाला मला येत नाही पण तेव्हा अशाताईनी मला काही बेंगॉली लिरिक्स त्यांच्या ओळखीत दिले होते आणि त्याला मी चाल लावत होतो आणि ती चाल लावता लावता दोन्ही गाणी तयार झाली तर ते बेंगोली ऐकवतो आणि थोडं हिंदी नक्कीच ऐकायला आवडेल आमच्या प्रेक्षकांना सो अशी ते शब्द होते मन जोखून तो खगे पोडे मऊ मछी मन ताई तो अमोलन जोखून तोखुन भेंगे पोरे नजर नजर मिली जोकल दिल मेरा गया मचल मचल नजर नजर मिली झोखल दिल मेरा गया मचल मचल मैं हू किधर दिल है किधर मुझको नहीं कुछ भी खबर दुनिया ही गई बदल बदल सो so, अस ते गाणं खूप कॉप्युलर झालं आणि मग मध्ये थोडा ब्रेक झाला कारण कामाचा व्याप वाढला आणि एक दिवशी एअरपोर्ट वर अशा तई मला भेटल्या आणि त्या म्हटल्या अरे मंदा तू करतोयच की नाही म्युझिकमध्ये मी अशा ते आता थोडा वेळ होत नाही त्यामुळे नाही ताबडतोब आपल्याला अल्बम करायचं खर तर तंत्रज्ञानाबरोबर म्हणजे किती दोन भिन्न क्षेत्र आहेत पण देवांनी तुम्हाला एक अनमोल देणगी संगीताची सुद्धा दिली आहे आणि संगीत ही फार ब्युटिफुल थेरपी आहे ना म्हणजे तुमची ही संगीताची सुरुवात सुद्धा मला वाटतं कधीच थांबू नये आय मीन आय वुड से की क्रिएटिव्ह क्रिएटिव्हिटी ही सॉफ्टवेअर मध्ये पण असते आणि संगीतात पण असते त्यामुळे माझ्या ओळखीचे सगळे प्रोग्रामर्स हे खूप सुंदर म्युझिशियन्स पण आहेत सो फक्त त्यांनी माझ्यासारखं फॉलो करून आले नाहीत ह्याच्यामध्ये पण स्वतः ते खूप क्रिएटिव्ह असतात म्हणून ते चांगले सॉफ्टवेअर इंजिनियर असतात आणि वॉयस मला असं वाटतं की तंत्रज्ञाना सारख्या क्षेत्रात काम करताना संगीताच्या माध्यमातून तुम्हाला क्रिएटिव्ह ऊर्जा अधिक मिळत असेल oh. आणि जी काम करताना अधिक सुदिंग फील करत असेल आणि का, कामाच्या टेन्शन जे असतात त्याच्या एकदम म्युझिकमुळे तुम्ही शांत आणि खुश राहता आणि क्रिएटिव्हिटीमुळे तुम्हाला नवीन नवीन सुचतं जसं चाल लावायला तुमचं ब्रेन हॅज टू बी कम्प्लिटली वर्किंग तसं मध्ये असं वाटतं की अरे ही आता आपल्याला तयार करायचं hmm. सॉफ्टवेअर पण या या अडचणी आहेत आता कसं ते सॉफ्टवेअर लिहायचं की ते कस्टमर लाई फ्रेंडली पाहिजे इंटरऑपरेबल पाहिजे सिक्युअर पाहिजे hmm. आणि तरी सुद्धा एवढ्या कॉस्ट मध्ये ते पर्यंत पोहचलं पाहिजे सर एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे हुसेन सरांचं एक चित्र भारतामध्ये आता प्रदर्शित झालं आणि एम एफ हुसेन सरांचं आणि त्याच्यावर मंदार आगाशे असं लिहिलेलं होतं काय येते काय झालं नाईन्टी सेवन मध्ये मी एक माधुरी नावचं गाणं माधुरी दीक्षितांसाठी लिहिलं होतं आणि oh. मला चान्स मिळाला त्यांच्यासमोर जाऊन ते गाणं गायचं oh. तर त्यांनी ते दिल तो पागले या पिक्चरच्या सेट वर मला बोलवलं होतं uh -huh. तर तेव्हा मी यंगस्टर गिटार घेऊन गेलो आणि त्यांच्यासमोर गायलो आणि <laughs> गाणं संपलं तर तेव्हा मला टॅप केलं बघितलं तर एम एफ हुसेन होते आणि oh, wow. त्यांना तो इतका सीन आवडला की yeah. मी गातोय माधुरीसाठी आणि wow. त्यांनी ते स्केच काढलं तीन मिनिटात आणि ते तीन मिनिटात काढलं त्याच्यावर माझंही नाव लिहिलं आणि मग त्याच्यानंतर सत्तावीस कुठे गेलं स्केच माहिती नाही मी शोधतो आणि सडनली मला मागच्या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये एक, एक एक्झिबिशनमध्ये ते स्केच आलं कळलं आणि तिथे माझं नाव आहे म्हणून एका मित्रांनी सांगितलं की अरे एम एफ हुसेन यांच्या पेंटिंगवर तुझं नाव कसं मी गेलो त्या ऑप्शन मध्ये ते डोनेशन होत फॉर गुड कॉज आणि ते मी डोनेशन देऊन ते मी पेंटिंग विकत घेतलं आणि ती मेमरी आता माझ्याकडे सगळ्यात मोठी आहे खूपच म्हणजे ती फारच महत्वाची सर सर्वत्रच भविष्यातलं स्वप्न काय सो सर्वत्रच भविष्य स्वप्न असं आहे की जे आपण इंडियात आम्ही हे अचीव केलं की कोपऱ्या कोपऱ्यात जाऊन आम्ही डिजिटायशन केलं तसं मला मध्ये मागच्याच महिन्यामध्ये कॉमनवेल्थ कंट्रीज जे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि इंडियानी केलेलं असं काम आहे ग्लोबल की छोटे छोटे देश खूप आहेत जगामध्ये ज्यांच्याकडे अजून डिजिटेशन नाही आहे आणि दे आर लुकिंग अप टू इंडिया सो ते आपल्या देशाकडे बघतात की तुमच्या देशामध्ये तुम्ही हे केलं आमच्याकडे येऊ शकता का म्हणून मला लंडनला कॉमनवेल्थ कंट्रीजचं जे गेट टुगेदर होतं त्यांच्या फाउंडेशन डेचं तेव्हा मला त्यांनी बोलवलं तिथे मला किंग चार्ल्स स्वतः भेटले आणि त्यांनी प्रोत्साहन दिलं की तू इंडियातलं हे जे तंत्रज्ञान आहे ते छोट्या छोट्या देशांमध्ये आणून तिथे पण भारतासारखं तुम्ही काही करू शकता का आणि त्याच्यावर आता आम्ही काम सुरू करतोय आणि तिथे पण आम्ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची मदत घेऊन त्या छोट्या छोट्या देशांमध्ये जाऊन इंडियाने जे अचीव केलेलं आहे आणि इंडिया इज वेल नोन फॉर इट्स पेमेंट्स ते आम्हाला आता त्या छोट्या देशांमध्ये न्यायचं आहे आणि त्यासाठी आता स्टेप्स पुढे केलेत मध्ये मी वेस्ट इंडिजला गेलो तो तिथलेही पंतप्रधान भेटले तर संपूर्ण आपल्या देशाबद्दल खूप सगळ्यांना आपुलकी आहे अगदी मुलाखतीच्या अंतिम टप्प्यात आपण आहोत शेवटचा एक प्रश्न आहे की डिजिटल पेमेंटच्या क्षेत्रात तुम्ही खूप मोठं योगदान दिलंय भारतासाठी hmm. उद्याचा भारत कसा असेल या क्षेत्रामध्ये तुम्ही कसं बघता अगदी थोडक्यात सांगा सो so, जसं आज मध्ये गेल तर कम्प्लिटली कॅशलेस इकॉनॉमी आहे तशी इंडिया हॅज बिकम कॅशलेस इन जस्ट अ शॉर्ट पिरियड hmm. आणि त्याच्यामुळे यंगस्टर्सला त्यांची क्रेडिट हिस्टरी डेव्हलप होते त्याच्यामुळे त्यांना चांगलं लो कॉस्ट क्रेडिट मिळेल लो क्रॉस क्रेडिट मिळालं तर आपली जी डी पी वाढेल सो आपलं so, जो स्वप्न आहे देशाचं की आपली जी डी मध्ये आपला देश हा जगातल्या टॉप थ्रीमध्ये पोचावा त्याच्यासाठी डिजिटायशन आणि फॉर्मल इकॉनॉमी हे दोन्ही महत्वाचे आणि त्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो शेवटी आपण मुलाखतीचा शेवट तुमच्या दोन ओळींनी करणार आहोत एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये आशाबाई नाही मला वाटतं आशाबाई ब्याऐंशी वर्षाच्या झाल्यानंतर तुम्ही एक गीत तयार केलं होतं आणि ज्या आशाबाईंनी गायलं होतं त्या गीताच्या दोन ओळींनी आपण आजच्या मुलाखतीचा शेवट करूया सो अशा एटी टू झाले पॉप अल्बम एकत्र केला आणि त्याच्यात खूप सुंदर एक गाणं होतं भटांचं ठेवले मी ठेवले मी तयार ओठा एक दातू पुकार असं नाही असं वाटतंय खरं पण घड्याळ खूण होतंय थांबायला हवंय सर्वत्रच्या सगळ्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडनं खूप शुभेच्छा आणि त्याचबरोबर संगीत क्षेत्रात सुद्धा तुम्ही अशीच भरारी घेत राहो तुमचा प्रवास असाच सुरू राहो अशी विधा त्याला प्रार्थना करते आज आमच्या स्टुडिओत आपण आलात त्याबद्दल आपले मनापासून आभार मंडळी एक सांगावं असं वाटतंय की आजच्या दिवशी स्वतःला नक्की सांगा मी हरणार नाही मी मागे वळून बघणार नाही मी डोळ्यातनं अश्रू ढाळणार नाही मी लढेन माझ्यासाठी माझ्यातल्या उद्यासाठी आणि मी जिंकेन मी जिंकतच राहणार आहे जोपर्यंत मी लढत राहणार आहे भविष्यासाठी खूप शु खूप शुभेच्छा आणि कधीही थांबू नका असेच खूप खूप खुँ, मोठी मोठी स्वप्न बघा जसे मंदारागाशे यांनी बघितलेत तसे वेळ आली आहे थांबण्याची आपला निरोप घेण्याची पुढच्या शनिवारी रात्री साडेआठ वाजता नक्की बघूया पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर तोपर्यंत नमस्कार यंत्र शिकूया तंत्र शिकूया उद्योगाचे मंत्र शिकूया व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया काम आमचा काम आमचे अखंड दे पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी प्रस्तुत करता पितांबरी पितांबरी अभिनव उत्पादने वारसा अभिनवतेचा विश्वास ग्राहकांचा